हे का आता अशी परिस्थिती झाली म्हणजे लोकांना समजलं होतं की भुजबळ निवडून येणार नाही, मुंबईत आहे ही सभा. पण मी निवडून आलो आणि मग त्यांची असा एक चर्चा झाली पार्टीच्या आमच्या की तुम्ही आता राजीनामा द्या आणि राज्यसभेवर जा तुम्ही, तिथलं एक आम्ही राजीनामा घेतो. हे खरं आहे, मला जायचंच आहे, माझी ती इच्छा आहे, अजून इच्छा आहे.
अजूनही इच्छा आहे.
पण प्रश्न असा आहे, आज या परिस्थितीत मी ताबडतोब गेलो तर गावामध्ये प्रत्येक गावागावात रिफ्ट झालेले आहे, समाजा समाजामध्ये प्रचंड काय. आणि या सगळ्या बलवान लोकांसमोर सगळी लहान म्हणजे ओबीसी, भटक्या विमुक्त, दलित, आदिवासी, मारवाडी, गुजराती, मुसलमान सगळे एकत्र होऊन आणि काही आमचे फार बोटावर मोजायचे मोठ्या समाजाचे, मराठा समाजाचे लोक, ह्या सगळ्यांनी प्रयत्न करून मला निवडून आणलं. गावागावामध्ये आज सुद्धा वितुष्ट निर्माण झालं. मी म्हटलं आता शक्य नाही. काय हे वातावरण जोपर्यंत निवळत नाही तोपर्यंत मी माझ्या मतदारांपासून लांब जाऊ इच्छित नाही. कारण मी माझा जन्म इथला नाही, येवल्याचा नाही, मी नाशिकचा, 80 किलोमीटर लांब आहे ते. माझी काही प्रॉपर्टी नाही तिथे, फक्त ऑफिसचं आहे माझं, ते पण आता केलं निवडून आल्यानंतर. तरीसुद्धा हे लोक मला 60-60 हजार मताने निवडून देत आहेत. आणि आता तर अशी परिस्थिती निर्माण झाली, परिस्थिती निवळेल, गैरसमज दूर होतील 2 वर्षांनी जाईल. ते म्हणाले ठीक आहे, विचार करू. आणि ऐन वेळा माझं नाव नाही आलं, मग मला निश्चितपणे वाईट वाटलं की हा माझ्यावर एक अन्याय झाला म्हणा किंवा काही म्हणा. आणि स्वाभाविक आहे.